नमस्कार रसिक प्रेक्षकांनो, ऐका हो ऐका या कार्यक्रमामध्ये मी navnath dhame आपलं सहर्ष असं स्वागत करतो. आपण ऐकत आहात डॅशिंग IPS अधिकारी दत्तात्रय मंडलिक यांच्या पोलीस कारकिर्दीतील चित्तथरारक घटना आणि त्यांनी सॉल्व्ह केलेल्या गूढ आणि तितक्याच खतरनाक मर्डर केसेसचे सत्यकथन स्वतः त्यांच्याच तोंडून. सर, आत्ताचा धाराशिव आणि त्यावेळेचा उस्मानाबाद जिल्हा, तर तुम्ही 2007 ते 2010 या कालखंडामध्ये त्या जिल्ह्याचा SP होता.
बरोबर,
तर तिथे SP असताना तिथल्या अशा काही गंभीर घटना आहेत का की ज्या तुम्हाला प्रकर्षाने आजही आठवल्या की अंगावर काटा येतो की असं अशा काही घटना घडल्या असतील तर त्यातली एखादी सत्य घटना आमच्या रसिक प्रेक्षकांना सांगा.
नक्कीच सांगतो तुम्हाला. 2007 ते 10 या कालावधीमध्ये तेव्हाचं उस्मानाबाद, आताचं धाराशिव या जिल्ह्याचा पोलीस प्रमुख म्हणून होतो. आणि या जिल्ह्यामध्ये विशेषतः थोडासा ग्रामीण भाग आहे, त्याचबरोबर महत्त्वाचं आमच्या दृष्टिकोनातून पोलिसाचे एक तुळजापूरचं भवानी मातेचं मंदिर, हां, महाराष्ट्राचं आराध्य दैवत, हे फार महत्त्वाचं आहे आणि सर्व दृष्टीने आम्हाला खबरदारी घ्यावी लागते.
हो, महाराष्ट्राचं आराध्य दैवत.
दैनंदिन खबरदारी असते, मूर्तीची खबरदारी असते, दागिन्यांची खबरदारी असते. त्याचबरोबर नवरात्र हा फार मोठा उत्सव असतो आणि या नवरात्रात अख्ख्या महाराष्ट्रातून किंवा शेजारच्या आंध्र असेल, कर्नाटक असेल, संपूर्ण राज्यातून लोक मोठ्या प्रमाणात भाविक येतात.
हा, नवरात्राच्या काळात तर देशभरातून तिथं भक्तगण येत असतात.
हां, अख्खं. आणि त्यावेळेला एवढा लाखोची गर्दी असते, त्याचं ट्रॅफिक नियोजन असतं, बाकीचं क्राऊड कंट्रोल असतं, रांगा लावणं असतं, दर्शनाचा प्रकार असतो, पार्किंगचा प्रकार असतो, असे वेगवेगळे भाग असतात.
चोर लुटारू वगैरे, पाकिटमार.
ट्रॅफिक डायव्हर्शन, चोर लुटारू, सर्व बाबीची आम्हाला खबरदारी घ्यावी लागते आणि या दृष्टिकोनातून आम्ही बंदोबस्ताचं नियोजन करतो. तर असा हा एक महत्त्वाचा कालावधी असतो आणि त्या काळात आम्हाला संपूर्ण कॉन्सन्ट्रेशन, लक्ष नवरात्रामध्ये पूर्ण तुळजापूरवरून द्यावं लागत होतं मला. आणि असाच एक कालावधी होता, साधारण 2008 हा कालावधीचा नवरात्र चालू होता. नवरात्रात दररोजच्या प्रमाणे माझी देखरेख चालू होती, बंदोबस्त चालू होता, माझं जाणं येणं तुळजापूरला दैनंदिन चालू होतं आणि एक नवरात्र प्रचंड गर्दी वगैरे.
नवरात्र असल्यामुळे प्रचंड गर्दी असेल.
तर एक दिवस खंडेनवमीचा दिवस होता, दसऱ्याचा आदला दिवस, दसऱ्याचा दिवस,
म्हणजे नवरात्राचा शेवटचा दिवस, नववी माळ.
हा शेवटचा दिवस, नववी माळ जवळजवळ. तर अशा दिवशी मला तेव्हाचं उस्मानाबाद शहर पोलीस स्टेशन होतं, आता त्याचे बरेचसे तिथं विभाग पडलेले आहेत. तिथल्या इन्स्पेक्टरचा फोन आला की साहेब इथं गावसूद म्हणून गाव आहे आणि गावसूद गावातून काहीतरी मोठ्या प्रमाणावर भांडणं चालू आहेत आणि त्याचं पर्यवसान काहीतरी मोठं होण्याची शक्यता आहे. बऱ्याच लोकांनी तिथं मोठ्या प्रमाणावर क्राऊड जमा झालेला आहे, गाव जमा झालेलं आहे आणि मोठ्या प्रमाणावर काहीतरी होण्याची शक्यता आहे आणि ताबडतोब या असं मलाही निरोप कळवलं. पण आपल्याला माहितीसाठी कळवतो. आता हे एकंदरीत कायदा सुव्यवस्थेची परिस्थिती, तुळजापूरची यात्रा चालू एकीकडे, म्हटलं काय मोठा प्रकार असेल तर त्याचे पडसाद वगैरे उमटतात, अख्खे राज्यभर उमटू शकतात, काय असेल माहीत नाही एक्झॅक्ट.
बरोबर.
आणि तुळजापूरची यात्रा चालू आहे तर अफवा वगैरे पसरून आणखी काहीतरी प्रॉब्लेम होतो, म्हणून मी पण निघालो तिथं. सकाळची 8:30-9ची वेळ असेल ही, या सकाळच्या वेळेला एकदम. आणि मग पटकन निघालो पुढे, ते इन्स्पेक्टर पण गेला, मी पण गेलो. गेलो तर पाहतो तर त्या गावाच्या तिथे त्या परिसरामध्ये अख्खं गाव जमा झालेलं कंप्लीट.
बापरे.
मुलं आहेत, बायका आहेत बाजूला, इकडं तिकडं लोकं थांबलेले आहेत, संपूर्ण क्राऊड जमा आहे. मग त्या क्राऊडमधून पुढे पुढे जातो तर आम्ही त्या घटनास्थळापर्यंत पोहोचलो. आता पोहोचलो तर पुढे काय समोर पाहतो तर प्रेतं पडलेली दिसतात.
बापरे, मर्डर.
हां, मर्डर. तर एक जवळजवळ 3-4 मर्डर समोर प्रामापेशी लगेच दिसले.
किती प्रेत?
मग जवळ सर्व बंदोबस्ताचा ते लोकं बाजूला काढून दिले, तिथं जमा झाले लोकांना बाजूला केलं.
हा, एकाच वेळेस 4 मर्डर झालेले.
चार मर्डर, चार मर्डर, काय काय नाही माहिती, याच्यात काहीतरी झालं एवढंच माहीत होतं.
म्हणजे याचं तुम्हाला ते गांभीर्य नव्हतं, फक्त बा काहीतरी झालं एवढं.
आता ह्याचं गांभीर्य मला आता 4 मर्डर झाले, ती एक गावातली कायदा सुव्यवस्था अबाधित ठेवणं, ॲडिशनल बंदोबस्त मी ताबडतोब तिथून तुळजापूरला जो काही रिझर्व्ह होता माझा तो ताबडतोब गावसूदला बोलून घेतला.
हा, तिथला बंदोबस्त इकडं.
काही काही तो मला एकदम शॉक, म्हणजे भयानक शॉक.
पण तुम्हाला पण शॉक बसला असेल ना?
इथून मला वर महाराष्ट्र लेवलला आमच्या पोलीस महासंचालकाला कळावं लागते हकीकत, आमचे काय नियंत्रण कक्ष असतं महाराष्ट्र पातळीवरचं, तिथं मुंबईला कळावं लागते. ह्या गोष्टी कळवायच्या ताबडतोब परत हे 4 प्रेत, हे काय नेमकं अजून मला डिटेल समजलं नव्हतं. त्या
ते प्रेत कुठं अशी दारात पटांगणात पडली होती?
पटांगण एक यांच्या घरं गावाचा एक भाग होता, गावाच्या बरोबर पटांगण असं एक शाळेचं मोठं ग्राउंड असतं, असं ग्राउंड होतं आणि त्या परिसरामध्ये हे प्रेत वेगवेगळ्या ठिकाणी एक नाही, यामध्ये सर्व पुरुषांची, मुलांची आणि पुरुषांची मर्डर्स होती.
पण कोणाची होती अशी महिला, सॉरी
मुलं म्हणजे 20-22 वर्षाची मुलं असतील असे, हां असे पडले.
त्यांची मर्डर होती?
मग ताबडतोब तिथं बाकीचे काही करायच्या गोष्टी का ताबडतोब मी काय ॲडिशनल मॅनपॉवर एक तर यांना ताबडतोब हलवणं गरजेचं होतं, काही यातले जगतात किंवा काय होतात किंवा काय नाही, काही कमी आहे तर मग सिव्हिल हॉस्पिटलला ताबडतोब नेणं गरजेचं होतं. हा एक विषय होता. आणि दुसरा यात तुम्हाला ॲडिशनल बंदोबस्त ताबडतोब तिकडून काही बोलून घेतला आणि सिव्हिल हॉस्पिटल यांना पाठवलं. तर गावातला एखादा गट जाणार, जो ज्यांचे लोक गेलेले आहेत, जाऊन तिथं तोडफोड करायची, काहीतरी नुकसान करायचं, म्हणून मला तिथं मोठ्या प्रमाणावर सिव्हिल हॉस्पिटलला जिथे यांना प्रेत नेले तिथं पण बंदोबस्त लावला. इन ॲडव्हान्स लावले मी पाठवायच्या अगोदरच. मग या खोलात गेलो, बाकीचे हे संपूर्ण स्टेबल होऊन दिलं आणि मग याच्यात इन्व्हेस्टिगेशनचा पार्ट येतो, नेमकं काय झालं काय नाही आहे, हां का झाले.
का मर्डर झालं?
खोलात गेल्यानंतर असं समजलं का एक तिथला पोलीस पाटील होता, चांगलं घराणं आहे, खानदानी घराणं, मोठं घराणं, श्रीमंत घराणं, बऱ्यापैकी गावचा पोलीस पाटील.
गावचा पोलीस पाटील,
आणि त्याला हे एक अण्णासाहेब नावाचा मुलगा आणि एक सुभाष नावाचा मुलगा, हां दोन मुलं, हे दोन मुलं.
2 मुलं.
आता या दोन मुलांना पुढे अण्णासाहेबाला 3 मुलं आणि सुभाषला 2 मुलं. तर हे जे असा प्रकार होता, तर सुभाष आणि अण्णासाहेब हे सख्खे भाऊ, यांना जमिनी तशा भरपूर आहेत, वाट्याला आलेल्या यांच्या जमिनी वडिलांनी काय वाटून दिलं असेल, यांना जमिनी भरपूर आहे. परंतु एक प्लॉट असा होता, एक छोटासा अर्धा एकराची जागा किंवा काही कमी जास्त असेल, असा रोड लगत होता तो, आणि मग त्याच्या हिशावरून किंवा त्याच्या वाटणीवरून यांच्यामध्ये वाद चालू होता. त्यांच्यात आपसात कुरबुरी चालू होत्या, पण याचं गांभीर्य नव्हतं काही, त्यांच्या त्यांच्यात आपसात आपसात होतं, कधी गाव पातळीवर हा विषय आला नव्हता.
हा, म्हणजे अण्णा आणि सुभाष या दोन भावामध्ये त्या रस्त्याच्या कडेच्या जमिनीवरून वाद चालू होता.
सुभाष वाद चालू होता, यांच्यात आपसात घरगुती लेवलला होता वाद, पुढे उफाळून आलेला नव्हता किंवा पोलीस स्टेशनला काही कंप्लेंट नव्हत्या याच्या अगोदर आलेल्या, त्यामुळे त्याचा काही विषयच नव्हता.
हा,
नंतर पुढे या दोघात जे भांडणं झाले, अगोदर सकाळी सकाळी उठल्याबरोबर यांचे थोडेसे भांडणं झाले, 8-8:30ला सुरू झाले असतील भांडणं साधारण. मग हे झाल्यानंतर काय झालं, ते दोघात भांडणं झाल्यानंतर थोड्या थोड्या भांडणावरून मोठ्या भांडणात रूपांतर झालं. मग या सुभाषचे 2 मुलं होते आणि ते काय कोयते कुऱ्हाडी काय त्यांच्या हातात असेल, त्यांनी फटकन अण्णासाहेबाला जागेवर मारलं, त्याने चुलत्याला मारलं, हां जागेवर खलास.
म्हणजे चुलत्यालाच जाग्यावर खलास.
हा जर जागेवर खलास झाल्यानंतर याचं गांभीर्य परत अण्णासाहेबाच्या मुलाबाळांना समजला. त्याचे 3 मुलं होते अण्णासाहेब, 3 मुलं होते, त्यांना हे एकदम बाप गेल्यामुळे त्यांना शॉक झाले ते हे आले.
अण्णासाहेबाची, मग ज्याचा मर्डर झाला त्याची 3 मुलं ते आले
म्हणजे इकडचे 2 मुलं, तो सुभाष, अण्णासाहेब, परत त्याचे 3 मुलं, असे 7-8 जणांमध्ये या जोरात लढाईचं स्वरूप झालं म्हणे त्या ठिकाणी. याचे 3 मुलं आले अण्णासाहेबाचे, या तिघाच्या मुलांनी मग सुभाषला आणि याच्या अण्णा सुभाषच्या 2 मुलांना जागेवर ठार केलं.
अण्णासाहेबाची. बापरे, म्हणजे सुभाष आणि त्याची 2 मुलं ह्या तिघांनी मारली.
म्हणजे 2 सख्खे या ठिकाणी मारले.
मग किती मर्डर झाले सर?
मग टोटल 4 मर्डर या ठिकाणी झाले. एक सुभाष गेला, अण्णासाहेब गेला आणि सुभाषचे 2 मुलं गेले.
अच्छा, म्हणजे सुभाष आणि अण्णा ह्या दोघांची भांडणं चालू असताना अण्णासाहेबाची सॉरी सुभाषची मुलं आली, सुभाषची 2 मुलं आली आणि त्यांनी अण्णासाहेबाचा खून केला.
बरोबर आहे, हां सुभाषची मुलं, बरोबर आहे,
हे कळल्याच्या नंतर अण्णासाहेबाची 3 मुलं आली, अण्णासाहेबाच्या 3 मुलांनी सुभाषचा म्हणजे चुलत्याचा आणि त्याच्या मुलांचा त्या 2 मुलांचा म्हणजे त्या तिघांचा खून केला.
बरोबर.
म्हणजे अशा प्रकारे 4 मर्डर एकाच ठिकाणी पडले.
एका जागेवर हे 4 मर्डर पडले.
बापरे,
क्या भयानक, म्हणजे हे तर पाहिल्यावर विचार केल्यानंतर शॉक बसतो, हे असं का झालं.
सख्खे भाऊ त्याचे पुतणे, म्हणजे बघ किती सर भयानकता हो ही.
हां हां, मग याचं रूपांतर यांचं इथपर्यंत पोहोचतं. चाराचं चारही म्हणजे एक जागा किती, थोडीफार जागा, त्याच्यासाठी भांडणं, त्याच्यासाठी या भांडणाचं रूपांतर ह्या 4 मर्डरमध्ये
बरं, आता 2 घरं नाही, इथे किती घरं उद्ध्वस्त झाले बघा. अण्णाचं घर उद्ध्वस्त झालं, सुभाषचं घर उद्ध्वस्त झालं, त्याच्यानंतर तर ह्या 3 मुलांनी मारलं म्हणल्यानंतर हे देखील जेलमध्ये. किती भयानकता ही गोष्टीची.
जेलमध्ये आलं, मग गेलं, सर्व संपलं ना, सर्व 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 सर्व.
सर्व संपलं.
दरम्यानच्या काळात ती सुभाषची पत्नी जी होती, म्हणजे या 2 मुलांची आहे, तिचा नवरा गेला आणि 2 मुलं गेले. तर याच्यामध्ये असं समजतं होतं की 8 दिवसावर लग्न आलं होतं, लग्नपत्रिका छापून वगैरे सर्व रेडी होत्या सुभाषच्या मुलात.
सुभाषच्या मुलाचं. अरे बाप,
म्हणजे ज्याचं लग्न आता पुढे आहे तर तोही गेला, सर्वच गेलं, मागे मी काय राहिले, म्हणून दरम्यानच्या काळात आता काय कल्पना नाही, पण घराची घरात तिने आत्महत्या करून घेतली
कुणी? सुभाषच्या बायकोने?
सुभाषच्या बायको.
अरे बापरे, म्हणजे पाचवा मी सर एका प्रकारे मर्डर झाला क्या?
ती एकटे राहिले म्हणून पाच जण गेले त्या कुटुंबातले एकाच दिवशी, या 2-3 5 जण गेले.
भावकी भावकीच्या भांडणामध्ये 5 जण गेले. बापरे, अंगावर काटा येतोय सर अक्षरशः गोष्ट.
सख्या सख्या भावाचे भांडणं थोडक्यात.
बापरे, ही खूप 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 भयानक.
ही शॉकिंग माझ्या पोलीस सर्व्हिसमधली एक महत्त्वाची घटना, अख्खी महत्त्वाची. अशा घटना 2-3 मर्डरच्या पाहिल्या मी, 5पर्यंत जाईपर्यंत इनडायरेक्ट 4 जागेवरचे मर्डर, एक आत्महत्या, असं केलं ते 5 मर्डर, एक शॉकिंग, एकदम शॉकिंग.
नाही नाही,
समाज कसा आहे, समाजात काय चालतंय, जागेच्या वादावरून, भावकीवरून,
परंतु मला काय म्हणायचे की रसिक प्रेक्षकांना या घटनेच्या माध्यमातून मला सांगायचे की तुम्ही आता पाहताय की सरांनी स्वतः SP असताना हँडल केलेली ही सत्य घटना आहे. सख्खे भाऊ, जमिनीचा वाद, त्याच्यातून चुलत्याचा खून, ह्याने ह्यांचा खून, त्याने त्यांचे, असे 4 खून झालेले आहेत. आणि हे सर प्रकार आहे ना, त्यावेळेस नाही, आत्ता देखील महाराष्ट्राच्या अनेक गावांमध्ये असं भावाभावाचे भांडणं, भावकीचे भांडणं बांधावरून, तालावरून, शेतीवरून चालू असतात. तर याच्यातून सर्वांनी हा बोध घ्यावा की बाबांनो, छोटीशी घटना असती, तुमचा राग असतो किंवा एखाद्या छोट्याशा घटनापोटी, रागापोटी तुम्ही असं काहीतरी करून बसता आणि दोन्हीही घरं उद्ध्वस्त होतात. तर असं काही करू नका. आता सर हे तर बघा, सख्खे भाऊ, एका आईची मुलं, एकत्र मोठं झालो, एका शाळेत वाढायचं, शिकायचं एकत्र, आणि ह्याच्यानंतर तर हा सगळा प्रकार होतो, म्हणजे किती भयानक.
प्रश्नच नाही. नाही, विशेष म्हणजे याच्यामध्ये अजून 2 घटना फार महत्त्वाच्या आहेत. ह्याच्यात मला जी समजलेली आहे, तर अण्णासाहेब आणि सुभाष हे 2 सख्या भावाचं लग्न एकाच दिवशी एकाच मांडवात झालेलं होतं आणि शेवटी हे अंत्यविधी करायची वेळा एका चितेवर या दोघांना जावं लागलं.
हा, बापरे, म्हणजे ज्या सख्या भावांचं लग्न एकाच मांडवात झालं, त्या सख्या भावांना पुढं वादामुळं एकामेकीचं खून झालं आणि त्या दोन सख्या भावांना एकाच चितेवर जाळायची वेळ आली. हो सर, सिनेमापेक्षा भयंकर गोष्ट आहे.
किती किती दुःखद आणि हृदयद्रावक घटना आहे का नाही.
नाही नाही, ही खरंच भयानक आहे आणि
आता त्या गावातली परिस्थिती अशी आहे जी समजते आहे, ही घटना त्या गावातल्या घडल्यामुळे बऱ्याचशा त्या गावच्या मुली बाहेर जास्त करत नाही आहेत आणि त्या गावात कोणी मुली द्यायला तयार होत नाही, मुली द्यायला तयार नाही आहेत, मुली करायला तयार नाहीत, असे दोन्ही भाग येतात तिथे.
बदनाम झालं नाव. बरोबर, साहजिकच ना सर.
बराच एक सामाजिक प्रॉब्लेम तयार झाला त्या ठिकाणी.
नाही नाही, तुम्ही आता मला तुम्हाला विनंती की या घटनेच्या माध्यमातून तुम्ही रसिक प्रेक्षकांना काय सांगू इच्छिता सांगा. म्हणजे
ते काय आता हे बऱ्याच सर्व्हिसमध्ये आम्ही असे अनुभव पाहिलेले आहेत. वाद एक किरकोळ कारणावरून होतात आणि विशेष करून भावकीचे वाद. आता किती जमीन आहे, अर्धा एकर असेल, 10 गुंठे असतील, 5 गुंठे असतील, तर त्याच्या जागेसाठी भांडण, बागेतून मोठं भांडण, एकाचा अपमान, एकाचा काहीतरी होणं आणि त्याच्यातून पुढे पुढे वाढत जाणं, रागाच्या भारामध्ये 2 कुटुंब उद्ध्वस्त होणं आणि एकाच वेळेला खून पडणं, काही मृत्युमुखी पडतात, काही जेलमध्ये जातात, कंप्लीट लाईफ उद्ध्वस्त होऊन जाणं, अशा घटना या वेगवेगळ्या ठिकाणी वरच्यावर घडत असतात.
खून, बापरे,
पण समाजाने आता या समजलं गेलं पाहिजे की याचं आपण कशासाठी बांधतो, किती जागेसाठी बांधतो, त्याचा आउटपुट. आणि यांना जमिनी तशा भरपूर होत्या, ओरिजिनल जमीन भरपूर आहे.
हां, प्रॉपर. पण सर बऱ्यापैकी घटना अशी होती की जी जास्त श्रीमंत लोक आहेत ना मोठी, त्यांनाच लय पैशाची हवा असते हो. म्हणजे खूप असंच जास्त.
तर समाजाने याच्यापासून बोध घेतला पाहिजे की याच्यातून मॅक्झिमम काय केलं तर काय होऊ शकतं, किती धोके आहेत, काय प्रॉब्लेम.
नाही नाही, रसिक प्रेक्षकांना या घटनेच्या माध्यमातून माझी देखील हात जोडून विनंती आहे की गावागावात जर आज हे जो कोणी आमचा एपिसोड पाहत असतील तर बाबांनो, जर तुमच्या भावकीचं असं कोणाचे भांडणं चालू असतील, भावाभावाचे भांडणं चालू असतील तर ते आपापसात मिटवा, वाद घालू नका. शेवटी प्रत्येकाला मरायची आणि मेल्याच्या नंतर कुणी ही प्रॉपर्टीवर घेऊन जाणार नाहीये. तर या पैशासाठी किंवा छोट्या वादासाठी भावाभावाबरोबर भांडू नका, भावकीबरोबर भांडू नका. त्याचं पुढं असं देखील होऊ शकतं. या घटनेतून एवढाच बोध घ्यावा, एवढीच माझी रसिक प्रेक्षकांना विनंती आहे. धन्यवाद.